काय मंडळी, कमी साहित्यात लहानांपासून मोठ्यांना आवडणारे पौष्टिक लाडू तयार करायचे, मग ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
2 खोबऱ्याच्या वाट्या खिसून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला वजनी प्रमाण हवं असेल तर 200 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. ब्राऊन रंग येस्तवर आपण छान खोबरं भाजून घेऊया.
खोबरं जर व्यवस्थित भाजलं तर डिंकाचे लाडू खूप दिवस टिकतात.
खोबरं इथे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता ते परातीत काढून घेऊया.
200 ग्रॅम खारीक घेतलेला आहे. खारकेमधल्या सगळ्या बिया काढून
खारीक सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही मिक्सरला खारीक बारीक करून सुद्धा भाजू
खारीक सुद्धा भाजून झालेली आहे, ती परातीत काढून घेऊया.
पोह्याचे 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे.
100 ग्रॅम मी ते बदाम घेतलेले आहे, ते तुपामध्ये छान भाजून घेऊया.
भाजून घेतलेली खारीक आणि बदाम सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. लगेच त्याच तुपामध्ये मी इथं डिंक सुद्धा व्यवस्थित तळून घेत आहे. डिंक तळत असताना तो व्यवस्थित तळला गेला पाहिजे, नाहीतर ते करकर लागण्याची शक्यता असते. डिंक, खारीक, बदाम सगळं मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि ते बारीक करून घेतलेलं आहे आणि आता हे खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया.
आपण हे अजून एकदा मिक्सरला फिरवून घेणार.
मी हे सगळं हाताने एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण मगाशी डिंक भाजलेला त्याच तुपामध्ये आपण 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बारीक गॅस करून आपण हा गूळ सगळा एकसारखा वितळून घेणार आहोत. गूळ लगेच विरघळला की गॅस बंद करायचा, नाहीतर लाडू कडक होण्याची शक्यता असते. नुसता गूळ वितळून घ्यायचा आणि पूर्ण सारणावर घालून घेणार आहोत. गूळ गरम आहे, लगेच त्यामध्ये चमच्याने किंवा पळीने हे सगळं आपण एकसारखं मिक्स करून घेऊया. नाहीतर आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया, सगळं सारण त्यामध्ये घालून घेऊया. एकदाच मिक्सरचं बटन चालू बंद करून घ्यायचं, हे सगळं एकसारखं मिक्स होऊन जाईल. पहिली गोष्ट, हाताला भाजणार नाही, सगळं एकसारखं मिक्स. मिक्सरमध्ये बारीक करत असताना मी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे, सगळं एकसारखं बारीक करून घेतलेलं आहे. कारण थोडंसं गरमच असताना लाडून पटकन वळून घ्यायचे. सारण थंड झालं की परत हे गरम करून परत लाडू वळायला लागतात, म्हणून सगळे लाडू पटकन वळून घ्यायचे. मी अशाच पद्धतीने सगळे लाडू बांधून घेत आहे. हे लाडू खायला सुद्धा पौष्टिक आहेत, झटपट होतात आणि लहानांपासून मोठ्यांना सुद्धा आवडतात. नक्की बनवून पहा. कशी वाटली डिंकाच्या लाडवाची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आहे ना कमी साहित्यात झटपट होणारे लाडवाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. हे संपूर्ण लाडू थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवा, महिनाभर नक्की टिकतात. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि जाता जाता इंस्टाग्रामलाही फॉलो करा. Thank you.